समोर आला आहे. ऑपरेशन सिंदूर हा निर्णायक राजनैतिक आणि लष्करी विजय असल्याचं सांगत आंतरराष्ट्रीय संरक्षण तज्ज्ञांनी भारताच्या कारवाईची प्रशंसा केली आहे. भारताच्या ऑपरेशन सिंदूरनं पाकिस्तान इतका भयभीत झाला, त्यामुळे युद्धविरामासाठी त्यांनी वेगानं पावलं उचलली, असं अमेरिकेतले पेंटागॉनचे माजी अधिकारी मायकल रूबेन यांनी म्हटलं आहे. भारतानं हा लढा राजनैतिक आणि लष्करी या दोन्ही पातळ्यांवर जिंकला आहे, असं त्यांनी म्हटलं आहे. ज्याप्रमाणे पाकिस्तानी सरकारचे, I S आयचे आणि लष्कराचे अधिकारी दहशतवाद्यांच्या अंत्यसंस्कारात सहभागी होतात, याचाच अर्थ दहशतवादी, पाकिस्तानी लष्कर आणि I S आयमध्ये कोणताही फरक राहिलेला नाही, असं त्यांनी म्हटलं आहे. अमेरिकेतलं वृत्तपत्र न्यूयॉर्क टाइम्सनं पाकिस्तानच्या दाव्यांची पोलखोल केली आहे. भारतानं केलेल्या कारवाईत पाकिस्तानचं मोठं नुकसान झालं, मात्र पाकिस्तानचा कोणताही हल्ला निष्क्रिय ठरला, असं न्यूयॉर्क टाइम्समध्ये छापून आलेल्या वृत्तात म्हटलं आहे. उपग्रहांकडून मिळालेल्या छायाचित्रांवरून समजतं की पाकिस्तानच्या हवाई तळांवर भारतानं अचूक हल्ले केले आहेत, असं देखील नोंदवण्यात आलं आहे. ऑपरेशन सिंदूर केवळ एक कारवाई